नमस्कार मंडळी, मी अर्चना Archana's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी मस्त चटपटीत असा स्टार्टरचा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे पनीर टिक्का. तर इथे पनीर टिक्का मी पॅनमध्ये बनवलेला आहे आणि मस्त असा स्मोकी फ्लेवरचा हा पनीर टिक्का बनवलेला आहे. तर पनीर टिक्का घरच्या घरी कसं बनवायचं, चला तर मग पाहूयात. इथे एक मी एक मोठा भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला टांगलेलं दही घ्यायचं आहे. तर मी चारशे ग्रॅम दही या सुती फडक्यामध्ये छान असं चार ते पाच तासापूर्वी टांगून ठेवलं होतं, जेणेकरून त्यातलं पाणी सगळं निघून जावं आणि छान घट्ट असं दही मिळावं आपल्याला. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा भाजलेलं बेसन टाकायचं आहे. तर बेसन घेतलं आहे मी एक ते दीड चमचा, ते छान तव्यावर भाजून घेतलेलं आहे अगदी मंद गॅसवर. त्यानंतर ना आता जे पण आपण रोजच्या जेवणामध्ये कुकिंग ऑइल वापरतो तर तेच तेल घेतलेलं आहे, एक ते सव्वा चमचा तेल घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं मसाले पाहूयात. तर एक चमचा लाल तिखट आहे, एक चमचा ओवा आहे, एक छोटा चमचा गरम मसाला पावडर आहे, रेडीमेड आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, अर्धा छोटा चमचा हळद, कसुरी मेथी घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथं एक चमचा रंगाचा लाल तिखट घेतलेला आहे, म्हणजे काश्मीरी बेडगी मिरची घेतलेली आहे. एक छोटा चमचा यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि आपल्याला हे मसाला जो आहे तो छान एकजीव करायचा आहे. तर अगदी छान असं याला मी एकजीव करून घेते, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असा मसाला यामध्ये मिक्स होईल. त्यानंतर ना आता यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे. रस छान असा पिळून घ्यायचा आपल्याला, मस्त चटपटीत अशी टेस्ट येते. त्यानंतर ना इथे आपण मी दोन मध्यम आकाराचे लाल टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण छान बिया काढून कट करून घेतलेले आहेत आणि एक कांदा त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना इथे साधारण चारशे ग्रॅम मी पनीर घेतलेलं आहे. तर पनीर असे मोठ्या मोठ्या क्यूब्स क्यूबमध्ये कट करून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही आकारात पनीर कट करून घेऊ शकता किंवा त्याची क्वांटिटी देखील कमी घेऊ शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर ना इथं मधोमध एक वाटी ठेवायची आणि त्यामध्ये इथे मी अगदी गरम केलेला कोळसा ठेवलेला आहे आणि यावर आता एक चमचाभर तूप टाकायचं आहे आणि आपल्याला याला छान असं झाकण लावून पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे. म्हणजे अगदी मस्त स्मोकी फ्लेवर येतो या पनीर टिक्क्याला आणि खायला आहा म्हणजे खूप भारी लागतं. तर पंधरा वीस मिनटं छान याला दगड ठेवायचं, यावर जड एखादी वस्तू ठेवायची आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला याला छान असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथं मस्त असं स्मोकी फ्लेवर जो आहे तो छान असा लागलेला आहे पनीरला आणि टोमॅटो कांद्याला. आणि हां, इथं तुम्ही सिमला मिरची देखील वापरू शकता, इथे मी वापरलेली नाही आहे. त्यानंतर ना इथं मी एक अशी स्क्वेअर्स घेतलेली आहे, तर त्याला आता आपल्याला हे असं लावून घ्यायचं आहे. तर एक कांदा, एक टोमॅटो आणि त्यानंतर ना पनीरचा एक क्यूब असं आपल्याला हे लावून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर याला मी छान असं अरेंज करून घेते आहे.
जर तुमच्याकडे छोटे टूथपिक असतील तर त्यावर पण तुम्ही करू शकता. आता हे आपण पॅनवरच करणार आहोत, तर त्यामुळे हे मी या पद्धतीने छान असं त्याला लावून घेतलेलं आहे व्यवस्थित असं. त्यानंतर ना इथं पॅन घ्यायचं आहे आणि पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. अगदी अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. तेल छान असं पसरवून घ्यायचं आहे जेणेकरून सर्व बाजूने तेल लागलं जाईल. आणि आता यावर आपल्याला हे स्क्युअर्स ठेवून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर मी दोन तयार करून घेतलेत, तर ते दोन्ही पण मी यावर या पद्धतीने ठेवून घेते आहे. आणि अगदी मंद ते मीडियम गॅसवर आपल्याला, लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे छान असं दोन्ही बाजूने मस्त सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता पनीर आहे, पनीरला जास्त फ्राय करायचं नाही आहे, कारण पनीरला जर जास्त फ्राय केलं तर ते चिवट होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला हलका हलका असा थोडासा रंग येईपर्यंत पनीर जो आहे तो आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. मस्त मसाला लागलेला आहे आणि छान स्मोकी फ्लेवर पण आहे. तर मस्त होता हा पनीर टिक्का, अगदी छान लागतो. सो या पद्धतीने हा जो पनीर टिक्का आहे ना तो एकदा जरूर करून बघा. सो बाजू पलटून पलटून मी याला छान मस्त असं फ्राय करून घेतलेलं आहे. आता काढून घेऊयात आपण हे. आणि मी छोट्या छोट्या टूथपिकमध्ये पण छोट्या छोट्या या पद्धतीने मी करून घेतलेले, तर ते पण छान दोन्ही बाजूने मी त्याला मस्त सर्व बाजूने फ्राय करून घेणार आहे. तर या पद्धतीने करून घ्यायचं आहे. घरच्या घरी आपण अगदी मस्त हे पनीर टिक्का जो आहे तो बनवलेला आहे. अतिशय बेसिक मसाले आहेत, खूप जे सगळ्यांच्या घरी रोजच्या वापरात आपण वापरत असतो, असे बेसिक मसाले वापरून मस्त असा पनीर टिक्का बनवलेला आहे. तर या पद्धतीने हा पनीर टिक्का एकदा नक्की बनवून बघा. सोबतच कांदा मी ठेवलेला आहे, कांद्याचे रिंग्स ठेवलेले आहेत. मस्त लिंबू पिळायचा आहे आणि छान असा हे पनीर टिक्का घरच्या घरी बनवून एन्जॉय करायचा असेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या.